नमस्कार मंडळी, मी रंजना स्वागत करते krishnakana या चॅनलमध्ये. आज आपण पाहूया बिग बॉसमध्ये नॉमिनेशन झालेल्या टास्कमध्ये कोण बॉटमला आहे व कोण टॉपला आहे. या आठवड्यात नॉमिनेशनमध्ये जे सदस्य आहेत ते आहेत सूरज, धनंजय, अभिजित, आर्या, निकी, अरबाज, घनश्याम. आपण पाहूया आताचे voting trend. सध्याचे वोटिंग ट्रेंडनुसार नंबर 7ला आहे घनश्याम दरोडे, नंबर 6ला आहे अरबाज पटेल, नंबर 5ला आहे निकी तांबोळी, नंबर 4ला आहे आर्या जाधव, नंबर 3ला आहे अभिजित सावंत, नंबर 2मध्ये आहेत सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे धनंजय पवार व नंबर 1ला आहे सूरज चव्हाण.